नेरळ विकास प्राधिकरणाच्या हद्दीत येणाऱ्या ममदापूर गावाला सध्या जलप्रलयाचा धोका निर्माण झाला असून या गावानं अक्षरशः नदीचं स्वरूप धारण केलंय. पावसाच्या जोरदार तडाख्याबरोबरच बिल्डरच्या बेकायदेशीर आणि निष्काळजी कृत्यांमुळे या गावात पूरस्थिती गंभीर बनली आहे. मुळात नैसर्गिक नाले ज्या मार्गानं पाणी वाहून जात होते ते बंद करून बांधकाम केल्यामुळे पावसाचे पाणी थेट रस्त्यावर साचलंय. या पाण्याचा निचरा होण्याचा मार्गच नष्ट झाल्यामुळे रस्ते जलमय झाले असून वाहन चालक आणि पादचाऱ्यांची अक्षरशः तारंबळ उडाली आहे. विशेष म्हणजे ममदापूर गार्डन ते तुलसी दर्शन या मार्गावर असलेला नाला बुजवून त्या जागेवर वॉल कंपाऊंड उभारण्यात आले. या अतिक्रमणामुळे परिसरातील पाणी साचून रस्ते जलाशयासारखे भासत आहेत. त्यामुळे नागरिकांना घराबाहेर पडणं म्हणजे मोठं आव्हान ठरतंय. यामुळे आरोग्याची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. अनेक इमारतींचं सांडपाणी थेट रस्त्यावर वाहू लागल्यानं दुर्गंधी पसरली असून नागरिकांचं आरोग्य देखील धोक्यात आलंय. प्रशासनाकडून कारवाईचा केवळ देखावा करण्यात येतोय. जेसीबी पाठवून संबंधित कर्मचारी बिल्डरच्या दबावाला घाबरून पळ काढतो, ही बाब अधिक चिंतेची ठरते. नागरिकांनी प्राधिकरणाचे अधिकारी सतीश जगताप यांच्याकडे तक्रारी केल्या असल्या तरी अद्याप कोणतीही ठोस पावले उचलली गेलेली नाहीयेत. त्यामुळे संतप्त नागरिकांनी आता आंदोलनाची तयारी सुरू केली आहे. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, नेरळ.